विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचा फोटो फाडून अवमान केल्याप्रकरणी जितेंद्र आव्हाड यांच्यावर देशद्रोहाचा व अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूरच्या वतीने पोलीस आयुक्त यम या राजकुमार यांना निवेदन देण्यात आले बुधवारी दुपारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मनस्मूर्ती या पुस्तकाविरोधात आंदोलन केले हे आंदोलन करत असताना मनस्मूर्तीवरील विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा मनस्मूर्तीवरील फोटो फाडून आवाहन केल्याप्रकरणी जितेंद्र आव्हाड यांच्यावर तातडीने देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा असे या निवेदनात म्हटले आहे महानेते शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड यांनी मनस्मृती या पुस्तकाविरोधात आज आंदोलन केलं हे आंदोलन करत असताना या जितेंद्र आवडांचं भान टाळ्यावर होता का हाच मुळात प्रश्न पडतो कारण मनस्मृती या पुस्तकावर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो होता हा फोटो असून देखील जितेंद्र आव्हाडांनी या पुस्तकाची जे प्रेसनोट आहे ती फाडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा त्या ठिकाणी फोटो फाडला आणि अवमानकारक असं वक्तव्य केलं सातत्यानं महापुरुषांवर वादग्रस्त विधानं करणं विविध महापुरुषांवर सातत्यानं कमेंट करणं हेच उद्योग जितेंद्र आव्हाड सातत्यानं करत असतात या जितेंद्र आव्हाडांना कुठं तर अद्दल घडावी याच हेतूनं आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आम्ही पोलीस आयुक्त एम राजकुमार साहेब यांना जितेंद्र आव्हाड यांच्यावर देशद्रोहाचा आणि अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करा अशी मागणी केलेली आहे आव्हाडांसारख्या इतरा महाभागांवर असे गुन्हे दाखल होणं आज काळाची गड गरज पडून राहिली आहे कारण महापुरुषांवर वक्तव्य करण्यापूर्वी आपण काय बोलतो या महापुरुषांवर आपल्या आणि महापुरुषांची बरोबरी होऊ शकते का ह्याचं फान अशा जितेंद्र त्या लोकांनी आज घेणं काळाची गरज आहे तरी मान्य पोलीस आयुक्त साहेब यांना आम्ही आज देशद्रोहाचा व अटरसुटीचा गुन्हा जितेंद्र आवाड यांच्यावर दाखल करावा अशी मागणी केली आहे नक्कीच ते दाखल करतील अशी आम्ही त्यांच्याकडं विनंती केलेली आहे